त्या रात्री घरातलं वातावरण मरणकळा आल्यासारखं शांत होतं, पण माझ्या आत विचारांचं काहूर माजलं होतं. श्रीकांत दुसऱ्या खोलीत कोणाशी तरी फोनवर मोठ्या आवाजात वाद घालत होता. त्याचे ते शब्द, तोच जुना उद्दामपणा आणि आता त्यात मिसळलेली भीती, हे सगळं मला स्पष्ट ऐकू येत होतं. मी माझ्या खोलीत शांतपणे बसून जुन्या अल्बममधले काही फोटो पाहत होते. आमचं लग्न झालं तेव्हा मी किती साधी आणि भोळी होते. श्रीकांत जे सांगेल तीच माझ्यासाठी पूर्वपुण्य असायची. त्याने कधी बँकेचे कागद समोर ठेवले तर मी न पाहता सही करायचे, कारण माझं त्याच्यावर प्रेम होतं, विश्वास होता. पण त्या विश्वासाचा त्याने इतका भीषण व्यापार मांडला असेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. सकाळी उठल्यावर मी आरशात पाहिलं. डोळ्यांखाली थोडी काळी वर्तुळं होती, पण त्या नजरेत आता एक विलक्षण धार होती. मी श्रीकांतसाठी चहा केला आणि टेबलावर ठेवला. तो रात्रभर जागा असावा, त्याचे डोळे लाल झाले होते. अंजली, तो पहिल्यांदाच खूप मऊ आवाजात बोलला, हे बघ, आपण हे कोर्ट कचेरी बाहेरच मिटवूया ना? तुला माहितीये ना माझी मार्केटमध्ये काय प्रतिष्ठा आहे? हे सगळं बाहेर गेलं तर माझं काम ठप्प होईल. तुला जे पाहिजे ते मी द्यायला तयार आहे. मी त्याच्याकडे पाहिलं. त्या मऊ आवाजात आता मला मायेचा ओलावा नाही, तर स्वतःला वाचवण्याची धडपड जाणवत होती. श्रीकांत, प्रतिष्ठा ही कमावलेली असते, ती अशी लपवून ठेवता येत नाही. तू मला फसवण्यापेक्षा एकदा विश्वासात घेऊन सांगितलं असतं की तू अडचणीत आहेस, तर कदाचित मी स्वतःहून तुला सगळं देऊन टाकलं असतं. पण तू माझ्या अज्ञानाचा फायदा घेतलास, तिथेच तू हरला आहेस. त्या दिवशी कोर्टात मध्यस्थीची अंतिम फेरी होती. विनायक आधीच तिथे पोचले होते. त्यांच्या हातात काही महत्त्वाची कागदपत्र होती. त्यांनी मला बाजूला नेलं आणि हळू आवाजात सांगितलं, अंजली, आज तो शेवटचा प्रयत्न करेल, भावनिक साद घालेल किंवा धमकावेल. पण लक्षात ठेव, हा करार म्हणजे तुझ्या पुढच्या आयुष्याची पाटी आहे. ती तुला स्वच्छ हवी आहे की कर्जाच्या ओझ्याने भरलेली हे तुला ठरवायचं आहे. आम्ही आत गेलो. मेडिएटरने पुन्हा एकदा सुरुवात केली. श्रीकांतच्या वकिलाने नवीन मसुदा वाचला. आम्ही आता सर्व कर्ज स्वतःकडे घेतो आहोत आणि अंजली मॅडमना या घरातून सन्मानाने मुक्त करतो आहोत. सन्मानाने मुक्त? तो शब्द ऐकून मला हसू आलं. मी विनायकांकडे खुणावलं. विनायकांनी एक फाईल मेडिएटरसमोर ठेवली. सर, माझ्या क्लायंटला श्रीकांतजींच्या कंपनीत असलेल्या दहा टक्के शेअर्सचा परतावा आणि त्या कर्जाचं पूर्ण नो ड्यूज सर्टिफिकेट आत्ता या क्षणी हवं आहे. त्यांनी जे कर्ज घेतलंय त्यात अंजली मॅडमना को ॲप्लिकंट म्हणून दाखवलं गेलंय, ज्यावर त्यांच्या बनावट सह्या आहेत. हे ऐकताच श्रीकांतचे वकील थबकले. श्रीकांतचा संयम सुटला. हे खोटं आहे.
अंजली, तू हे काय लावलंयस? मी तुला आजवर काय कमी पडू दिलं? दागिने, कपडे, गाडी, सगळं तर दिलं. मी उभी राहिले. माझा आवाज थरथरत नव्हता, पण त्यात एक आर्तता होती. श्रीकांत, तू मला वस्तू दिल्या, पण हक्क कधीच दिला नाहीस. तू मला राणीसारखं ठेवलंस, पण त्या राजवाड्याच्या भिंती कर्जाच्या विटांनी बांधल्या होत्या, हे तू लपवलंस. आज तू मला जे घराबाहेर काढतोयस ते माझ्या भल्यासाठी नाही, तर बँकेची जप्ती येण्याआधी तुला तुझं कातडं वाचवायचं आहे म्हणून. माझी सही तुला प्रॉपर्टीसाठी नकोय, तर तुला तुझ्या पापांचे वाटेकरी म्हणून हवी आहे. मेडिएटरने श्रीकांतकडे पाहिलं. हे खरं आहे का? श्रीकांत निरुत्तर झाला. त्याची मान खाली गेली. त्या खोलीतल्या त्या शांततेने खूप काही सांगितलं. ज्या माणसाला मी माझा सर्वस्व मानलं होतं, तो आज इतका खुजा वाटत होता की मला त्याची कीव आली. मला काहीही नकोय, मी शांतपणे म्हणाले. मला ते घर नको, तुझे दागिने नकोत. फक्त या क्षणी मला त्या कर्जाच्या जबाबदारीतून मुक्त केल्याचं पत्र हवं आहे. आणि माझ्या नावावर असलेल्या त्या शेअर्सची आजची जी किंमत आहे ती मला रोख हवी आहे, जेणेकरून मी माझं नवीन आयुष्य सन्मानाने सुरू करू शकेन. मला तुझ्या कष्टाचं काही नकोय, पण माझ्या नावाचा वापर करून तू जे उभं केलंस त्याचा हिशोब मला हवाय. शेवटी तडजोड झाली. श्रीकांतला बँकेचे पेपर्स आणि रोख रक्कम द्यावी लागली. सही करताना माझे हात क्षणभर रेंगाळले. हेच ते कागद होते ज्यांनी माझं आयुष्य बदलणार होतं. मी सही केली आणि पेन बाजूला ठेवलं. बाहेर पडताना श्रीकांत माझ्याजवळ आला. तू आज जिंकलीस अंजली, पण लक्षात ठेव, एकटी स्त्री या जगात फार काळ टिकू शकत नाही. तुला पुन्हा माझ्याकडेच यावं लागेल. मी त्याच्याकडे पाहून फक्त एकच वाक्य बोलले, मी आजवर तुझ्यासोबत असूनही एकटीच होते श्रीकांत. आता मी खऱ्या अर्थाने स्वतःच्या सोबत असेन. आणि लक्षात ठेव, ज्या स्त्रीला स्वतःचे कागदपत्र वाचता येतात तिला कुणीही हरवू शकत नाही. मी कोर्टाच्या पायऱ्या उतरत होते. ऊन खूप होतं, पण मला सावलीची गरज वाटत नव्हती. माझ्या बॅगेत आता फक्त कागद नव्हते, तर माझं स्वातंत्र्य होतं. विनायकांनी हात उंचावून मला शुभेच्छा दिल्या. मी टॅक्सीत बसले आणि ड्रायव्हरला सांगितलं, कुठल्याही मंदिरात नेण्यापेक्षा मला एखाद्या लायब्ररीत ने. कारण मला आता खूप काही वाचायचं होतं. फक्त कायदेच नाही, तर जगण्याच्या नवीन पद्धतीही. त्या रात्री मी डायरीत लिहिलं, अंधार खूप होता, पण पणती माझ्याच हातात होती हे समजायला मला खूप उशीर झाला, पण आता प्रकाश माझा आहे. तुमचा एक लाईक आम्हाला अशाच नवनवीन कथा शोधण्यासाठी प्रोत्साहन देतो. जर व्हिडिओमधील कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह, तोपर्यंत काळजी घ्या.